सर नमस्कार. सर, मी निळकंठ आनंदराव कराळे, माझी पत्नी अनुसया निळकंठ कराळे, राहणार परडवाडी, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड इथले असून आम्हाला लग्नाच्या सात वर्षानंतर दोन जुळे, एक मुलगी व एक मुलगा झाले. शिंदे सरांच्या ट्रीटमेंटमुळं आमचे पाहुणे लोगावचे इथंच त्यांच्या मुलींना दाखवले होते. त्यांनी निरोप दिल्याने आम्ही शिंदे सरांच्या इथं आले आणि त्यांच्या ट्रीटमेंट घेतली. आम्हाला खूप छान वाटलं. आमच्या पत्नीला थोडस ते हार्टचं एक ऑपरेशन झालं होतं, तरी पण शिंदे सरांनी च्या आम्हाला सहकार्यामुळे आम्हाला मी असं सांगून निरोप देऊन सुद्धा आमचे बाळाचं स्वप्न पूर्ण झालं. सरां सरांनी खूप छान ट्रीटमेंट केली, त्याबद्दल सरांचे खूप खूप आभार आणि आमच्या आई दोघांचं आई बाबा बाबा होण्याचं स्वप्न पूर्ण झालं. आणखी पुन्हा एकदा सरांचे खूप खूप आभार.
नमस्कार, मी डॉक्टर भाग्यश्री. पेशंट आपल्या मी अँड मम्मी हॉस्पिटलमध्ये आला होता. त्यांना सात वर्षापासून मुलबाळ नव्हते, अं, त्याच्यामुळे बराच परेशान होऊन आला होता. अं, त्यांनी- त्यांचं पूर्वी एएसडी हे ऑपरेशन झाले होते आणि आता माइल्ड पल्मोनरी हायपरटेन्शन, पेरिकार्डियल ह्या प्रॉब्लेम्स असताना की योगेश सरांच्या योग्य मार्गदर्शन व उपचारामुळे त्यांना सात वर्षानंतर दोन मुला जुळ्यांना जन्म दिलेला आहे, एक मुलगा आणि मुलगी. तरी अ, आपल्या मी अँड मम्मी हॉस्पिटलवरून त्यांना खूप खूप अभिनंदन.